गोष्ट अशी आहे,
हा सांगा.
बाई तुमचं लग्न झालं?
नाही.
हा लाडक्या बहिणीचा सर्वे आहे बाई, 2100 वाला.
बरं बरं.
बरोबर सांगायचा, एकही मुद्दा इकडे तिकडे गेला का नाही, अकाउंटमध्ये जेवढे पैसे असतील ना तेवढे वापस होतील.
हो हो हो. नाही नाही, पण मी कुमारीच आहे.
नाही, मी म्हणजे विचारायला प्रोसेस सुरू नाही केली म्हणतो, आता आता करतो.
बरं बरं.
तुमचं लग्न झाला का?
नाही.
बाईचा लग्न झालेलं नाही. बाई तुम्हाला मुलं बाळ किती आहे?
नाही म्हणजे आता माझं लग्नच झालं नाही तर हे मुलं बाळ कुठून आले? काय पैसा बेलना माणूस आहे बाई?
बाई तो माझा मॅटर नाही आहे, हे प्रिंटिंग मिस्टेक आहे, मुद्दे खालता वरता झाला.
हा.
हा नंबर 2चा मुद्दा वरता लावायला पाहिजे, पण प्रिंटिंग मिस्टेकमुळे मी काही सुधारू शकत नाही. समजला?
बरं बरं.
म्हणजे तुम्हाला मुलं बाळ झालेलं नाही?
नाही.
शासनाची काही अशी अट नाही आहे, तुम्ही कुवारे राहून सुद्धा मुलं बाळ तयार करू शकता, त्याच्यामध्ये शासनाची काही अट नाही म्हणतो
म्हणजे
बाई. हो,
बरं जाऊ द्या, सांगा.
मुद्दा नंबर 3, बाई तुम्ही गरोदर आहात?
नाही, आता या हवालदारा जोड्यानं ठोकावा का चपलानं ठोकावा?
नाही नाही नाही, याच्यामध्ये माझ्या चुकला. मला विचारायचं होतं, तुम्ही अगोदर आहात का तुमच्या अगोदरही कोणी तुमचे भावंड आहेत, असं मला म्हणायचं होतं.
हॅलो, कुठे आहेस?
असं म्हणायचं होता.
हो, हा तर गरोदर अगोदर सारखाच मिनिंग निघते का नाही, म्हणून म्हटलं की तुम्ही गरोदर आहात का, आणि असं तर सांगून टाका, पॉईंट भरायला चांगला होईल.
हॅलो, इकडे नाटकाच्या स्टेजमध्ये.
माझ्या अगोदर
स्टेजमध्ये.
हा, कोण आहेत का?
नाही, मी एकटीच आहे.
तर मी इथे इकडे स्टेजमध्ये जाऊ तरी समोर.
सिंगल पीस.
अरे एक स्टेजमध्ये नट्याच्या मेकअप रूममध्ये.
तुमच्या सातबारा कोरा आहे? सातबारा कोरा आहे का? मग तो बोजा चढला आहे.
आ
क्रॉप लोन उचलायचे असेल ना तर आपला सातबारा क्लिअर ठेवावा लागते, असं म्हणत आहो मी.
नट्याच्या मेकअप रूममध्ये. हो ये.
हो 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 हो.
सातबारा कोरा आहे? बाईचा सातबारा कोरा आहे. बाई हो राहिला ना.
आणखी काय राहिलं का? मग विचारा ना.
बाई तुमच्या शेतजमिनीमध्ये बोर केला का तुम्ही? बोर बोर
हो.
पाणी किती इंचीचा लागला?
पाणी
हो
8 इंच.
बापा, तुम्ही बोरही केला ना, पाणीही माहित नसेल, तो वारली खुरलीच बोर खतला का काय? अरे 3 इंची लागला का 5 इंची लागला का 3 इंची मध्ये 5 इंचीच्या पाईप घुसडल्या
3 इंचीचा लागलाय पाणी.
आणि पाईप 3 इंचीच्या घुसडल्या. हे सगळे मुद्दे नमूद करावं लागते त्याच्यामध्ये. तिकडे मोठा सर्वे होते.
अहो ते मला माहित नाही.
बाई, तुमच्या टाकीमध्ये पाणी सार्वजनिक नळाच्या जाते की खाजगी नळाच्या जाते?
आमच्या घरच्याच नळाचा येतोय.
बाईच्या टाकीत घरच्याच नळाच्या पाणी जाते. एकदम ओके. बाई, तुझा फॉर्म बिलकुल परफेक्ट. या ठिकाणी वाटत असेल तर सिग्नेचर करून टाक.